अखेर मराठा आरक्षणाच्या मागण्यांवर तोडगा निघाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं आहे. सलग पाच दिवस चाललेल्या उपोषणानंतर सरकारकडून आश्वासनं मिळाल्याने त्यांनी उपोषण सोडलं. सरकारने स्पष्ट केलं आहे की आरक्षणाचा अंतिम मसुदा तयार झाला आहे, मात्र मराठा आणि कुणबी एक आहेत या मुद्द्यावर सरकारचं म्हणणं आहे की हा विषय किचकट असून त्यासाठी किमान एक महिना लागेल. सगेसोयऱ्यांच्या प्रमाणपत्रांबाबत सरकारची भूमिका अशी आहे की सुमारे आठ लाख चुकीच्या नोंदी दुरुस्त कराव्या लागतील, मात्र गाव, कुळ, नात्यातील चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. हैदराबाद गॅझेटियर तात्काळ लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून उपसमितीने मान्यता दिल्याचं सरकारने सांगितलं आहे. लवकरच याबाबतचा जी आर काढला जाणार आहे. सातारा संस्थानाचा जी आर पंधरा दिवसांत कायदेशीर त्रुटींचा अभ्यास करून काढला जाणार आहे. तर आंदोलकांवरील सरसकट गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्यात येणार असून शासन निर्णय लवकरच जारी केला जाणार आहे. आपल्यासोबत आता भाजपाचे प्रवक्ते अजित चव्हाण जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, मी प्रकाश धुर्वे बोलतोय marathi news twenty four मधून.
जी नमस्कार.
मराठा आरक्षणाबद्दल राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, याबाबत आपली काय प्रतिक्रिया?
नाही, प्रतिक्रिया हीच आहे की अतिशय चांगला निर्णय शासनानं घेतलेला आहे आणि मराठा नेते मनोज जरांगेंच्या या मागणीला महाराष्ट्र शासनानं जी आरच्या माध्यमातून बळकटी दिलेली आहे. मराठा बांधवांचा, विशेषतः मराठवाड्यामधल्या एक अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न सुटला आहे. त्यामुळं निश्चितपणे ज्या ज्या मंडळींनी या आंदोलनाकरता प्रयत्न केले, मी समाज म्हणून त्यांचा आभारी आहे. परंतु या आंदोलनाच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी माझे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तोंडसुख घेतलं होतं, आता त्यांनी माझे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि भारतीय जनता पक्षाचं तितकंच कौतुक केलं पाहिजे. त्याचं कारण असं की या महाराष्ट्रात स्वातंत्र्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देऊन ते हायकोर्टामध्ये टिकवून तेरा हजार मुला-मुलींना त्या माध्यमातून दोन वर्षामध्ये नोकऱ्या देऊन आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीनं मराठवाड्यातल्या सर्व मराठा कुणबी बांधवांचा प्रश्न सोडवणारे माझे नेते देवेंद्रजी हेच ठरलेले आहेत आणि देणारा देवेंद्र आहे हे पुन्हा एकदा महाराष्ट्रानं पाहिलं. त्यामुळं ज्या ज्या लोकांनी सोशल मीडियावरती, माध्यमामध्ये, इतर ठिकाणी माझे नेते देवेंद्रजींवरती टीकास्त्र सोडलं होतं, त्या लोकांनी तितक्याच मोठ्या मनाने या नेत्याचं आता कौतुक केलं पाहिजे, इतकीच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझी अपेक्षा आहे.
ओबीसी नेत्यांमध्ये कुठेतरी आपल्याला नाराजगी दिसून आली, याबाबत आपली काय प्रतिक्रिया?
ओबीसी नेत्यांनी याच्यामध्ये कुठेही असुरक्षित होण्याचा प्रश्नच नाहीये, कारण ओबीसीतून आरक्षण असा काही प्रश्नच नाहीये. जे कुणबी आहेत, ज्यांचा तो अधिकार आहे आणि त्या काळामध्ये त्या लोकांनी दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी आरक्षण घेतलेलं नव्हतं.
कारण त्याची काही असू शकतात, परंतु ते जर कुणबीच आहेत मुळात मुळात आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, कुणबी या शब्दाची उत्पत्ती कुणबावा यातनं आहे, हा अरेबिक शब्द आहे आणि ज्याचा मोठा पसारा आहे, ज्याच्याकडे शेती आहे, वाडी आहे, खळं आहे, कुत्री, बकऱ्या, गाई, म्हशी, सगळा मोठा कुणबा ज्याचा आहे तो कुणबी. आणि आम्ही हजारो वर्षापासून कुणबीच आहोत, त्यामुळं ज्याचं त्याला मिळतंय त्यामुळं इतर कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. मराठा समाज सरसकट ओबीसीत गेलेला नाही, पण जे कुणबी आहेत त्या कुणब्यांना न्याय मिळाला असं आपल्याला म्हणता येईल.
धन्यवाद आपण आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
आभारी आहे, धन्यवाद.